एक दोन तीन. इकडं गहू आहे, इकडं माझा मित्र आहे. इकडं आम्ही गाडी भरतोय. इकडं मोरे सरचे इथं हे बघा, इकडे गाडी भरत चालू आहे. आहे का रे? ओय हा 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 व्हिडिओ काढला लागतो. आपलं चॅनल आहे ना यूट्यूबला. हा, Rahul Tezad, Rahul Tezad नाव आहे ना. सबस्क्राईब करायचं आमच्या चॅनलला तुम्ही. हो ना, व्हिडिओ काढून टाकी तो. एक हजार तेराशे आहे. चला ना हो, ती लोट राहिली. इकडं मोरे सरची इकडे आलतो मी गाडी भरायला, तर तरी इकडं मक्का आहे, इकडं मक्का खाली करताय ढेर लोक. इकडं असे पोती भरेली या ठिकाणी. तर या साईडला असे माझ्या साईडली मक्का आहे बघा, ही मक्का आहे, ही माझ्या साईडली मक्का आहे. इकडं लोक मक्का काढताय. बघा, आमची मक्का. अहो चला ना हो, ते खोलेले का? मग खोलू का मी, करू का चालू?